नमस्कार, मी शोभा जाधव. आज आपल्याला मी रेसिपी दाखवणार आहे. तोंडी लावणे प्रकार आहे हा, कारण आपली संस्कृती अशी आहे महाराष्ट्रातली की आपलं ताट पूर्ण होत नाही जोपर्यंत की तोंडी लावण्याचा प्रकार आपल्या ताटात नसतो. तर आज मी तो तुम्हाला दाखवणार आहे, पीठ पिरून केलेली मिरची. तर आता मला साहित्य लागणार आहे. अशा अशा टाईपच्या मी 10 मिरच्या घेतलेल्या आहेत, बरोबर पाव किलो आणल्या, त्याच्यातल्या मी 10 अशा निवडल्या. तर त्या आपण आता पाण्यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि 10 मिनटं त्यांना असं बुडवून ठेवलेलं आहे. तर ते आता आपण काढूया. आणि खूप छान लागते ही मिरची तोंडी लावल्याने, जास्त तिखट पण नसते, कमी तिखट असते ही. तशीच आपण निवडायची, अशी जाड अशी मार्केटमध्ये इझिली मिळते. त्याला आता आपण असे सुरीने काप करून घेणार आहोत. आणि हे देठ वगैरे काही काढायचे नाही आहेत, ते तसेच ठेवायचे आहेत तुम्हाला. अशा सर्व मिरच्यांना आपण याप्रमाणे आपण करून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळ्यांना मी चीर पाडून घेतलेली आहे सुरीने. तर आता आपण काय करायचं आहे ना, नंतरची प्रोसेस आहे. मी गॅस पेटवते, पॅन ठेवायचा आहे, पॅन गरम होऊ द्यायचं. आणि आता मला साहित्य मी सांगितलं तुम्हाला की मी मिरची कट करून घेतलेली आहे, म्हणजे उभी अशी, आणि लिंबू लागणार आहे आणि चण्याचं पीठ लागणार आहे. ते आता मी प्रमाण नाही सांगत आहे त्याला, कारण की आपल्याला जशा प्रमाणात लागेल ना तसे हे मी टीस्पून घेतलेलं आहे, टेबलस्पून आहे सॉरी. आणि हे चण्याचं पीठ आहे, ते आपल्याला वरतून पेरायला लागणार आहे. तर आता आपण पहिली प्रोसेस काय करणार आहोत की आपण तेल टाकणार आहोत त्याच्यामध्ये. पॅन गरम झालेला आहे, थोडं बऱ्यापैकी तेल घालायचं आहे, कारण का की ते सुकं पीठ टाकणार आहे आपण. पीठ पेरणे म्हणजे पीठ वरतून टाकणे. आता गरम झाल्यानंतर आपण ह्या मिरच्या आपण फ्राय करून घेणार आहोत. बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. अशा तेलात परतून घ्यायचे, गॅस कमी ठेवायचा. अशा आपण नेहमी परततो तशा परतायच्या, वरती असे डाग येतात, ते आले की मग पुढची प्रोसेस आहे. बघू शकता अशा प्रकारे दोन्ही बाजूने अशी आपल्याला परतून घ्यायची. अशा सगळ्या मिरच्या आपण वरखाली करून घेतलेल्या आहेत. आता छानपैकी त्या परतल्या गेलेल्या आहेत. आता गॅस कमी करायचा आहे.
इथे मी लिंबू घेतलेला आहे. इथे मी एक लिंबू घेतला आहे, तो लिंबाचा रस याच्यामध्ये असा पिळायचा आहे. आता अर्धा घेतला आहे, आता आपण हा दुसरा अर्धा घेऊया. चवीनुसार मीठ जाणार आहे याच्यामध्ये. थोडंसं अंदाजाने टाकायचं आहे, कारण का की आपण आता हे पण करणार आहोत, बेसन पीठ पण याच्यावरती टाकणार आहोत. आता हे असं छान हलवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे, अगदी थोडं, एक चमचा भर. आणि ही मिरची छान शिजू द्यायची. तर गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आणि वरतून असं झाकण ठेवायचं. एखादा मिनिटभर हिला शिजू द्यायची. एक मिनिट झालेला आहे, तर आपण आता उघडूया. झाकण काढून घ्यायचं आणि पूर्ण पूर्ण पाणी आटलेलं आहे बघा. आता ह्या स्टेजला काय करायचं आहे, पाणी पूर्ण हे झालेलं आहे, बघू शकता पाणी पूर्ण आटलेलं आहे. तर आता ह्या स्टेजला आपण आता पीठ पेरणार आहोत याच्यावर. 1 टेबलस्पून चणाचं पीठ, एक आणि अजून हलके हलके 2 घ्यायचे, एकदम गच्च भरून नाही घ्यायचे, हलके 2 घ्यायचे आणि ते आता असे ह्याच्यामध्ये कालवायचे. ती मिरची जी आहे ना ती अशी पूर्ण अशी त्याच्यात लथपथ झाली पाहिजे, त्याला सगळं चिकटलं पाहिजे. लथपथ झालं म्हणजे चिकटलं पाहिजे. गॅस थोडासा वाढवायचा आहे, मीडियम करायचा आहे, म्हणजे अगदी स्लो होता ना तो आता आपण मीडियम करूया. आणि मिरची अशी हलवत राहायची, कारण ते पीठ आहे ना ते असं जळणार, तर ते खूप जळलं नाही पाहिजे, असं ब्राऊन ब्राऊन झालं पाहिजे.
असं मिनिटभर तरी याला हलवत राहायचं आणि असं कंटिन्यू पण नाही हलवायचं, सारखं असं म्हणजे हळूहळू हळू हलक्या हाताने हलवायचं. तर बघू शकता आता अशा ब्राऊन कलरचं पीठ झालेलं आहे आणि आपली मिरची तयार आहे. तर आपण एक आता बाउलमध्ये काढून घेऊया. गॅस बंद केला आहे. तर बघू शकता आपली पीठ पेरून मिरची तयार आहे. तर नक्की करून बघा आणि कशाही सोबत तोंडी लावण्याला ही मिरची खूप छान लागते. कमी तिखट असते, लिंबू टाकल्यामुळे आणखीन त्याचा तिखटपणा कमी होतो. आणि कुठे म्हणजे भाजी चपाती असेल त्याच्याबरोबर पण ही छान लागते आणि आपण खिचडी वगैरे करतो त्यासोबत पण ही मिरची नुसती खायला खूप छान लागते. तर तोंडी लावणे प्रकार आहे हा, तर तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.